Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा न्यायालयाचे भरतीचे हॉल तिकीट आलेले आहेत. आपले 5 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत परीक्षा होणार आहे. तत्पूर्वी लिपिक आणि शिपाईसाठी काय काय सिलेबस आहे आणि कोणत्या विषयासाठी किती मार्क आहेत ते सर्व आपण आज पाहणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. ह्यामध्ये बरीच महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. जाहिरातीमध्ये असलेल्या सिलेबसनुसार आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य हे भाग 1 आहेत आणि व्याकरण तसेच चालू घडामोडीसुद्धा ह्यामध्येच आहे. आणि तुमच्यासाठी कनिष्ठ लिपिक पदासाठी संगणक ज्ञान यासाठी स्वतंत्र भाग आहे. असे एकूण कनिष्ठ लिपिकसाठी 40 प्रश्न 40 मार्क, तसेच शिपाई हमालसाठी 30 प्रश्न 30 मार्क असे आहे. आता आपण कोणत्या विषयासाठी किती मार्कचे एक्झाम होणार आहे ते सविस्तर पाहूया. लिपिक या पदासाठी मार्कांची वर्गवारी काय असेल ते पाहून घ्या. हे आपण जिल्हा न्यायालयाने दिलेल्या डेमोनुसार सांगत आहोत. भाषेचे ज्ञान ह्यासाठी 16 प्रश्न 16 मार्क असतील. ह्यामध्ये मराठी व्याकरण तसेच इंग्रजी व्याकरणाचा समावेश असेल. त्यानंतर सामान्य ज्ञानसाठी 16 प्रश्न 16 मार्क असतील. तसेच संगणक ज्ञानासाठी 8 प्रश्न 8 मार्कांसाठी असतील. असे एकूण 40 प्रश्न 40 मार्क एवढे कनिष्ठ लिपिकसाठी आहेत. ह्या भाषेच्या ज्ञानमध्ये मराठी व्याकरण 8 मार्क तसेच इंग्रजी व्याकरण 8 मार्क असे सुद्धा येऊ शकेल किंवा मराठी व्याकरण 10 मार्क किंवा इंग्रजी व्याकरण 6 मार्क असे काहीही होऊ शकते. आता ह्यानंतर महत्त्वाची सूचना काय आहे ते पाहून घ्या. सध्या आपण लिपिक या पदासाठीची माहिती पाहत आहोत. ह्यानंतर शिपाई पदासाठीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुम्हाला लिपिक या पदासाठी 40 प्रश्नांचा प्रयत्न करण्यासाठी 40 मिनिटे दिले जातील. प्रश्न इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेत उपलब्ध असतील. दिलेला प्रश्न दुसऱ्या भाषेत पाहण्यासाठी उमेदवार ड्रॉप डाऊनमधील दृश्यावर क्लिक करू शकतो आणि इच्छित भाषा निवडू शकतो. तसेच इंग्रजी आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न फक्त मूळ भाषेतच असतील, म्हणजे इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीमध्येच असेल आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न मराठीमध्येच असेल. बाकी जे सामान्य ज्ञान आणि संगणक आहे ते इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध असेल. स्क्रीनवर एकाच वेळी एक प्रश्न प्रदर्शित केला जाईल. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्ही किती वेळ घालवता याची जाणीव ठेवावी अशी विनंती आहे. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालवू नका. प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असतील, त्यापैकी फक्त एकच पर्याय बरोबर असेल. एखाद्या प्रश्नाच्या इंग्रजी आणि मराठी आवृत्तीमध्ये काही तफावत असल्यास इंग्रजी आवृत्ती प्रचलित असेल. चुकीच्या उत्तरावर नकारात्मक मार्किंगचा प्रयत्न केला जाणार नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आपल्याला नाही. ह्यानंतर आता शिपाई या पदासाठीच्या मार्कांची वर्गवारी आपण पाहूया. शिपाई या पदासाठी तुम्ही पाहू शकता, सामान्य ज्ञान हे 20 प्रश्न 20 गुण आहेत आणि भाषेच्या ज्ञानसाठी 10 प्रश्न 10 गुण असे एकूण 30 प्रश्न 30 गुणांची परीक्षा आपल्याला होणार आहे. या सामान्य ज्ञानमध्ये असलेल्या सर्व आपण जाहिरातीमध्ये जे जे विषय आहेत त्यावर प्रश्न असणार आहेत. शिपाईसाठी महत्त्वाची माहिती काय आहे ते पाहून घ्या. तुम्हाला 30 प्रश्नांचा प्रयत्न करण्यासाठी 30 मिनिटे दिले जातील. प्रश्न इंग्रजी आणि मराठी उपलब्ध असतील. दिलेला प्रश्न दुसऱ्या भाषेत पाहण्यासाठी उमेदवार ड्रॉप डाऊनमधील दृश्यावर क्लिक करू शकतो आणि इच्छित भाषा निवडू शकतो. लिपिकसाठी तसेच इंग्रजी आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न फक्त मूळ भाषेतच असतील. स्क्रीनवर एका वेळी एक प्रश्न प्रदर्शित केला जाईल. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्ही किती वेळ घालवता याची जाणीव ठेवावी अशी विनंती आहे. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालवू नका. प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असतील, त्यापैकी फक्त एकच बरोबर उत्तर असेल. एखाद्या प्रश्नाच्या इंग्रजी आणि मराठी आवृत्तीमध्ये काही तफावत असल्यास इंग्रजी आवृत्ती प्रचलित असेल. चुकीच्या उत्तरावर नकारात्मक मार्किंगचा प्रयत्न केला जाणार नाही. हे झाले शिपाई आणि लिपिकसाठी महत्त्वाच्या प्रश्नांची वर्गवारींची संख्या, जे जिल्हा न्यायालय भरतीच्या डेमोमध्ये त्यांनी स्पष्टपणे दिलेले आहे. भरपूर जण विचारत आहेत की आम्हाला 40पैकी किती मार्क पाहिजे, तसेच शिपाईसाठी 30 मार्कांपैकी किती मार्क पाहिजे. समजून घ्या की प्रत्येक जिल्ह्याला जागेची संख्या ही वेगवेगळी आहे, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याची मेरिट ही वेगळी लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जितके जागा असतील तितके एकाच सातच विद्यार्थी पुढील टप्प्यासाठी बोलवणार आहेत. जर समजा जिथे सर्वात जास्त जागा म्हणजे सिटी सिव्हिल ठाणे ह्या ठिकाणी असतील तर त्या ठिकाणी जेवढे जागा आहेत ते गुणिले 7 करायचे, एवढेच विद्यार्थी पुढील टप्प्यासाठी पात्र आहेत. त्यामुळे मेरिट कितीही लागू शकते. जर फॉर्म जास्त आले तर विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा जास्त असेल आणि मेरिटसुद्धा जास्त जाईल. आणि जिथे जागा कमी असतील आणि फॉर्मसुद्धा कमी आले असतील तर त्यांच्यामध्येच स्पर्धा राहील. सर्वात जास्त स्पर्धा ही ठाणे, सिटी सिव्हिल, पुणे अशा जिथे जास्त जागा आहेत तिथेच स्पर्धा असणार आहे. तसेच इतर काही तुमचे प्रश्न असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये करून ठेवा. त्यावर आपण पुढे पुढे जेव्हा व्हिडिओ बनवू त्याचा उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. अशाच प्रकारे आपल्या चॅनलला प्रतिसाद देत चला. आम्ही नवनवीन व्हिडिओज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.